चांगलं सेटल झालो तुम्ही. माझं जेवढे औरंगाबादला एक घर होतं, पण नंतर मग जसं नगर परिषद निवडणूक झाली आणि लोकांचा संपर्क वाढत गेला, बालाजीदादांनी त्यावेळेस ठरलं की आता आपल्याला आपल्या कुटुंबातील कुठला तरी सदस्य याच्यात रिंगणात उतरल्याशिवाय आपल्याला मतदारसंघाचं चित्र बदलता येणार नाही. मागच्या आपण बघतो की 2014 ते 2019 पर्यंत बरेच आपले विकासात्मक कामं झाली. त्यावेळेस सगळ्या गोष्टी समाधान वाटायचं. पण आपण बघतो की 2019च्या नंतर ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळेस एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही जी भूमिका बजावायला पाहिजे होती तिथं आम्ही कमी पडलो. त्यानंतर परत हे तीन पक्षाचं सरकार आलं. तीन पक्षाचं सरकार आल्यानंतर तरी ज्या आपल्या अडचणी कमी व्हायला पाहिजे होत्या. मला सांगा, इथं एक तरी आपला कार्यकर्ता असा आहे का की त्याला बिना पैशाचं पंचायत समितीमध्ये एक विहीर किंवा एक घरकुल मंजूर करता आलेलं एक तरी माणूस आहे का? मला सांगा, तहसीलमध्ये असं एक तरी आपल्याला लाभार्थी भेटेल का की ज्याला संजय गांधी निराधार योजनेचं पगार बिना पैसे देता मंजूर करता आलं?